नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, मागच्या काही दिवसांपासून तुम्ही आदित्य ठाकरे यांचं निरीक्षण केलं असेल तर त्यांच्यात एक मोठा बदल दिसून आला. आदित्य ठाकरे यांनी दाढी काढून टाकलेली आहे आणि त्यामुळे त्यांचा चेहरा हा असा टवटवीत फुगल्यासारखा दिसतोय. आदित्य ठाकरे यांनी दाढी का काढली असा प्रश्न तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनात आला असेल. तर काही जणांनी सांगितलं की राज्यातलं शिंदे फडणवीस आणि अजितदादा यांचं सरकार हे 31 डिसेंबरला पडेल अशी तारीख आदित्य ठाकरे यांनी दिली होती, पण त्या तारखेला काही हे सरकार पडलं नाही आणि म्हणून आदित्य ठाकरे यांनी दाढी काढलेली असावी असं म्हटलं जातं. मंडळी, उबाठाकडून राज्यातलं सरकार कोसळण्याबाबत आतापर्यंत तारीख पे तारीख देण्यात येते. सुरुवातीला ही तारीख अक्षरशः मागचे काही महिने बघा, वर्ष बघा, मागच्या वर्षातली जानेवारी महिन्या, मग फेब्रुवारी, मग मार्च, मग एप्रिल, मग ऑक्टोबर असं करत करत ही तारीख 31 डिसेंबर पर्यंत, 31 डिसेंबरला राज्यातलं शिंदे फडणवीस आणि अजितदादा सरकार पडणार असं उबाठाकडून सांगण्यात आलं. अगदी sanjayraut यांनी सुरुवात केली, त्यांनी ते सांगितलं. sanjayraut नेहमी बोलत असतात, त्यामुळे त्याचं फारसं गांभीर्य कोणी घेत नाही. पण तीच तारीख आदित्य ठाकरे यांनी दिली आणि त्यानंतर खुद्द उद्धव ठाकरेंनी देखील तीच तारीख दिली आणि त्यामुळे मनात एक संशय निर्माण झाला की खरंच 31 तारखेला हे सरकार कोसळणार. पण 31 तारखेला काही सरकार कोसळलं नाही. 31 तारखेला सरकार कोसळलं नाही. मग आता मित्रांनो उबाठाकडून नवीन तारीख देण्यात येते आणि ही तारीख जी आहे ती 10 जानेवारीची तारीख आहे. येत्या 10 जानेवारीला हे सरकार कोसळणार असं सांगितलं जातं. आता नेमकी ही 10 जानेवारीची तारीख देण्यामागे कारण काय? तर कारण असं आहे मित्रांनो की 10 जानेवारी रोजी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे निर्णय देणार. 16 आमदारांच्या अपात्रतेबाबत राहुल नार्वेकर यांचा निर्णय येणार आहे आणि हा निर्णय आपल्याच बाजूने लागणार अशी उबाठाला खात्री आहे आणि त्यामुळे मित्रांनो त्यांनी ही नवी 10 जानेवारीची तारीख दिलेली आहे. आता मुद्दा असा आहे की तशीच तारीख ही 31 डिसेंबरची दिली होती. 31 डिसेंबरला निकाल लागणार आणि शिंदे गटातील 16 आमदार शिंदेसह अपात्र ठरणार आणि सरकार कोसळणार असं उबाठाकडून सांगण्यात आलं होतं आणि म्हणून ती तारीख होती. पण ती तारीख पुढे गेली, आता 10 जानेवारी ही तारीख. आपण गृहीत धरू चला की 10 जानेवारीला निकाल येईल, पण हा निकाल उबाठाच्या बाजूने लागेल का हा खरा प्रश्न आहे. आणि जर उबाठाच्या बाजूने हा निकाल लागला नाही तर काय होऊ शकतं, तर अख्खीच्या अख्खी उबाठा सेनाच गायब होऊ शकते. आणि ही उबाठा सेना गायब झाली की कायदा चुलीत जाणार आहे मित्र. कारण जर कायद्याने आपल्या बाजूने निकाल दिला नाही तर तो कायदा चुलीत गेला हे sanjayraut वारंवार सांगत असतात. आतापर्यंत त्यांनी उच्च न्यायालयावर टीका केली आहे, मध्ये मध्ये त्यांनी निवडणूक आयोगावर टीका केली आहे. कारण निर्णय आपल्या विरोधात गेले की तो कायदा चुलीत जातो, पण निर्णय आपल्या बाजूने आले की मात्र त्या कायद्याचा उदो उदो होतो, हे आपण आतापर्यंत उबाठाकडून ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे. पण मित्रांनो, आतापर्यंतची जी राजकीय परिस्थिती आहे किंवा या संपूर्ण प्रकरणामध्ये जी सुनावणी झाली त्या सुनावणीमधून एक गोष्ट निश्चित अशी पुढे आलेली आहे. मुळात ही सुनावणी घ्या असं सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांना सांगितलं, त्यावेळेस त्यांनी स्पष्ट निर्देश दिले होते की शिवसेना मूळ पक्ष कोणाचा असं हे शोधून काढा असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं. आणि त्यामुळे सुनावणीचा रोख हा शिवसेना मूळ पक्ष कोणाचा या दिशेने असायला पाहिजे, त्या दिशेने तो झाला असेल. पण विधानसभा अध्यक्षांना तोच निर्णय पहिल्यांदा घ्यायचा आहे, तो म्हणजे शिवसेना हा मूळ पक्ष कोणाचा. आता मित्रांनो, शिवसेना हा मूळ पक्ष कोणाचा हा निर्णय कोणत्या बेसिसवर होऊ शकतो, तर शिवसेनेची घटना या मुद्द्यावरच शिवसेना मूळ पक्ष कोणाचा याचा निर्णय होऊ शकतो. आता ही घटना कायद्याला अनुसरून आहे का, तर तो मुद्दा बघितला जाईल. आणि मग निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला त्या निर्णयाकडे सगळं लक्ष वेधलं जाईल. मूळ घटना ही कोणाची आणि त्या मूळ घटनेत बदल झाला आणि तो निवडणूक आयोगाला कळवला का, हाही मुद्दा उपस्थित केला जाईल. आणि जर कळवला गेला नाही तर मग ती घटना कायद्याला अनुसरून, नियमाला अनुसरून आहे का हेही पाहिलं जाईल. आणि मित्रांनो, त्याच आधारे म्हणजे पक्ष प्रमुख हे जे पद आहे हे पद नव्या शिवसेनेमध्ये टाकण्यात आलं, पण त्याची कल्पना निवडणूक आयोगाला दिली नव्हती आणि त्या एका मुद्द्यावर निवडणूक आयोगाने ही घटना चुकीची आहे आणि हा पक्ष चुकीचा असं म्हणत हा पक्ष एकनाथ शिंदे यांच्या हवाली केला होता. आता मित्रांनो, मुद्दा असा आहे की ज्या वेळेस विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर याचा विचार करतील त्यावेळेस त्यांना निवडणूक आयोगाने दिलेला निकाल हाही मुद्दा विचारात घ्यावा लागेल आणि तो मुद्दा विचारात घेतला त्यांनी तर मग शिवसेना कोणाची, मूळ पक्ष कोणाचा, हा जो मुद्दा आहे हा निकाली निघू शकतो आणि तो कोणाच्या बाजूने जाऊ शकतो हे काय मी वेगळं सांगायला नको. अर्थातच तो शिंदे यांच्या बाजूने जाऊ शकतो. दुसरा मुद्दा मित्रांनो, जो सुनावणी दरम्यान अतिशय प्रकर्षाने पुढे आला तो म्हणजे व्हीप कोणाचा. आता मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, व्हीप म्हणजे उबाठा गटाचा जो व्हीप आहे तो सुनील प्रभू ते व्हीप आहेत आणि त्यांनी तो व्हीप काढला. पण शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे जे वकील महेश जेठमलानी यांनी त्याच मुद्द्यावर सगळा भर दिला होता सुनावणी दरम्यान आणि उलट तपासणी सुनील प्रभू यांची उलट तपासणी करताना महेश जेठमलानींचा रोख हा तो व्हीपच अनधिकृत आहे असा सगळा होता. आणि मग सह्या घेतल्या का, तुमच्या पुढे सह्या झाल्या का, तुम्ही व्हीप आहात का, असे विविध प्रश्न उपस्थित करण्यात आले आणि त्याला सुनील प्रभू यांनी माहित नाही, आता आठवत नाही अशी उत्तरं दिली. मंडळी, हे सगळे मुद्दे विचारात घेऊनच नार्वेकर, राहुल नार्वेकर हे निकाल देणार. आता मुद्दा एक आहे की राहुल नार्वेकर यांनी जवळजवळ ते मुद्दे सगळे विचारात घेतले तर हा निकाल उबाठाच्या विरोधात जाऊ शकतो. आणि सगळ्यात मोठं भय काय आहे या ठिकाणी, तर उबाठा हा गटच अनधिकृत ठरू शकतो मित्रांनो. उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी आणि त्यांचा पक्ष हा गटच अनधिकृत ठरू शकतो. आणि तसं झालं तर मग हा नाण्याच्या दोन बाजू असतात, दुसरी बाजू पण आहे. समजा उद्धव ठाकरे यांचं बरोबर आहे आणि 16 आमदार अपात्रतेचा निर्णय राहुल नार्वेकर यांनी घेतला, तर जसं उबाठा सुप्रीम कोर्टात गेलेला आहे तसंच शिंदे यांच्या गटालाही सुप्रीम कोर्टात जायला वाव आहे आणि शिंदे यांचा गट सुप्रीम कोर्टात जाऊन त्यावर स्थगिती मिळू शकतं.
निश्चित मिळू शकते. किंवा जर उबाठाच्या बाजूने किंवा उबाठाच्या विरोधात, माफ करा, उबाठाच्या विरोधात हा निर्णय गेला तर उबाठा ऑलरेडी सुप्रीम कोर्टात गेलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर राहुल नार्वेकर यांनी कुठलाही निर्णय दिला तरीही तो मुद्दा पुन्हा सुप्रीम कोर्टात जाणार आहे. आणि सुप्रीम कोर्टात गेल्यावर मित्रांनो पुन्हा त्यात काथ्याकूट होणार आहे आणि काथ्याकूट होताना घटनापीठही स्थापन करावं लागणार आहे. मंडळी, या 16 आमदारांच्या अपात्रतेबाबत सुप्रीम कोर्टाला निर्णय द्यायला 1.25 वर्ष गेलं. किती वर्ष गेलं? 1.25 वर्ष गेलं. आता हा निर्णय जो विधानसभा अध्यक्षांनी दिला की त्याच्या विरोधात पुन्हा सुप्रीम कोर्टात गेल्यावर काय काथ्याकूट करावं लागेल आणि मग त्याला किती वेळ लागेल, तोपर्यंत पुढची विधानसभेची निवडणूक येणार. मित्रांनो, एक प्रश्न आहे, समजा 10 जानेवारी रोजी जो निकाल येणार आहे आणि हा निकाल जर उबाठाच्या विरोधात गेला आणि उबाठा सेनाच गायब होण्याची परिस्थिती निर्माण झाली तर काय होईल? 31 डिसेंबरचा निकाल आला नाही किंवा त्या दिवशी सरकार कोसळलं नाही तर असं म्हणतात आदित्य ठाकरे यांनी आपली दाढी काढून टाकली. 10 जानेवारीचा निकाल हा विरोधात गेला आणि त्या दिवशीही राज्यातील शिंदे फडणवीस सरकार कोसळलं नाही तर, आणि त्याचीच प्रतीक्षा आहे मित्रांनो. बघूया काय होतं. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.